मी हिंदूंच्या मतांवर निवडून आलो आहे, मला मुस्लिम मतांची गरज नाही, हे स्टेटमेंट आहे आमदार शिवाजी कर्डिले यांचे. तर रामेश्वर मंदिराच्या सुशोभीकरणासाठी मी आतापर्यंत 15 कोटी रुपये दिले, असा दावा माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी केला. आता हे दोन्ही वक्तव्ये गुरुवारची आहेत. आता तुम्ही म्हणाल, या दोन्ही आमदारांच्या वक्तव्याचा काय संबंध? तर संबंध आहे, खूप मोठा संबंध आहे. आमदार शिवाजीराव कर्डिले असो किंवा ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात असो, या दोघांनीही यापूर्वी कधीच एवढी कट्टर हिंदुत्वाची भूमिका घेतलेली दिसली नाही. आमदार कर्डिले यांनी राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील वादग्रस्त हिंदू ध्वज बांधकाम प्रकरणावरून तेथे भेट दिली. त्यावेळी आपली कट्टर हिंदुत्ववादी भूमिका जाहीर केली. तर संगमनेर तालुक्यातील रामेश्वर येथील शिवपुराण कथेच्या सांगता कार्यक्रमात तालुक्यातील मंदिरांच्या जीर्णोद्धाराला दिलेली देणगी माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी सांगितली. जो धर्म की बात करेगा वो ही देश पे राज करेगा, ही टॅगलाईन आपण लोकसभा निवडणुकीवेळी ऐकली होती. त्याचा परिणामही लोकसभा व विधानसभा निवडणुकीत दिसला होता. दोन्हीकडे भाजपची सत्ता आली होती. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वीही अहिल्यानगर जिल्ह्यातील नेत्यांना हिंदुत्वाची भूमिका महत्त्वाची वाटू लागल्याने आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वीही अहिल्यानगर जिल्ह्यातील नेत्यांना हिंदुत्वाची भूमिका महत्त्वाची वाटू लागल्याचे दिसू लागत आहे. आगामी निवडणुका व हिंदुत्ववादी भूमिका याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. भाजपच्या नेत्यांनी हिंदुत्ववादी भूमिका घेऊन देशात व राज्यात सत्ता मिळवली, हे वास्तव कुणीही नाकारत नाही. तरीही विखेंसारखे भाजपचे नेते प्रखर हिंदू भूमिका घेताना दिसले नाहीत. अहिल्यानगर जिल्ह्यात महायुतीचे 12 पैकी 10 आमदार निवडून आले. त्यात हिंदुत्ववादी भूमिका महत्त्वाची राहिली. महायुतीचा पराभव झालेल्या श्रीरामपूर व कर्जत जामखेड या दोन्ही मतदारसंघांची परिस्थिती काहीशी वेगळी होती. श्रीरामपूरमध्ये निवडून आलेल्या काँग्रेसच्या आमदार हेमंत ओगले यांना महायुतीत झालेल्या मतविभागणीचा फायदा मिळाला. शिवाय सागर बेग यांच्यासारख्या हिंदू नेत्याने अपक्ष लढवून मिळालेल्या मतांचाही फायदा झाला. आमदार रोहित पवारांना कर्जत जामखेडमध्ये प्राध्यापक राम शिंदे यांच्या विरोधात यावेळी चांगले झुंजावे लागले. अगदी काठावर ते निवडून आले. म्हणजेच अहिल्यानगर जिल्हा हा हिंदुत्ववादी विचारांकडे झुकत चालला आहे, हे या निवडणुकीनंतर स्पष्ट झाले. कधीकाळी सेक्युलर विचारसरणीचा हा जिल्हा गेल्या काही वर्षात भगवा झाला आहे. त्यामुळे साहजिकच जिंकलेल्या व पराभूत झालेल्या नेत्यांनाही हिंदुत्ववादी विचारांचे महत्त्व पटल्याचे दिसत आहे. गेल्या काही महिन्यांपासून नगरचे आमदार संग्राम जगताप हे कट्टर हिंदुत्ववादी चेहरा म्हणून पुढे आले. नगर शहरातील हिंदू नेत्यांची गरज ओळखून त्यांनी पावले टाकण्यास सुरुवात केली. स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्यानंतर हिंदू नेत्याची झालेली पोकळी भरून काढण्यासाठी त्यांचा प्रयत्न असल्याचे सांगितले गेले. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक ताब्यात ठेवायची असेल तर हिंदुत्ववादी भूमिकेशिवाय पर्याय नाही, ही गरज आमदार जगताप यांनी वेळीच ओळखली.
शिर्डीतील मुस्लिम विरोधी प्रकरण, मढीतील मुस्लिम विरोधी प्रकरण किंवा थेट कर्जतमधील प्रकरणात आमदार संग्राम जगताप फ्रंट फूटवर राहिले. त्यामुळे विधानसभा झाल्यानंतरही नगर शहरात आमदार संग्राम जगताप यांची क्रेज वाढतच गेल्याचे दिसले. त्यांच्या लोकप्रियतेचा आलेख उंचावत गेल्याचे दिसले. आता येत्या काही महिन्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. शिवाय नगर मनपाची निवडणूकही होत आहे. या सगळ्या निवडणुका प्रत्येक नेत्याच्या आगामी राजकारणासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. याच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आता सत्ताधारी व विरोधकही हिंदुत्ववादी विचारांकडे झुकत असल्याचे चित्र दिसत आहे. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील 111 फुटी शिवस्वराज्य ध्वज उभारण्यात आले. या ध्वजाभोवती ओटा बांधण्याच्या बांधकामावरून दोन समाजात वाद झाला. गेल्या महिन्यात ग्रामसभा घेऊन तो वाद मिटल्याचे सांगितले गेले, परंतु या ध्वजाभोवती फक्त 3 फुटांचा ओटा बांधण्यास हिंदू समाजातील तरुण तयार नव्हते. अखेर वाद वाढला. याच वादात मध्यस्थी करण्यासाठी आमदार शिवाजी कर्डिले यांनी थेट बारागाव नांदूर गाठले. हिंदू संघटनांना जेवढा हवा होता तेवढा ओटा बांधण्याचे काम तातडीने आमदार कर्डिले यांच्या उपस्थितीत सुरू झाले. याच कार्यक्रमात बोलताना आमदार कर्डिले यांची कट्टर हिंदुत्ववादी भूमिका दिसली. मी हिंदूंच्या मतांवर आमदार झालो आहे, त्यामुळे तालुक्यातील प्रत्येक गावातील हिंदू बांधवांच्या पाठीशी ठामपणे उभा राहण्याचे माझे काम आहे, असे म्हणत त्यांनी हिंदू समाजाला ताकद दिली. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांपूर्वी आमदार कर्डिलेंनी हिंदुत्वाचे रणशिंग फुंकल्याचे यावरून दिसले. आमदार कर्डिले हे भाजपचेच आमदार असल्याने त्यांची ही भूमिका योग्य होती. परंतु खरी गंमत आली ती संगमनेर तालुक्यातील रामेश्वर येथे झालेल्या शिवपुराण कथेच्या सांगता कार्यक्रमात. या कार्यक्रमात आमदार अमोल खताळ व माजी आमदार बाळासाहेब थोरात हे दोन्ही नेते एकाच व्यासपीठावर आले. या दोघांनीही एकमेकांना चिमटे काढण्याची संधी सोडली नाही. आमदार खताळ यांनी हिंदुत्ववादी भूमिका घेत तालुक्याची आमदारकी मिळवली हे नाकारून चालत नाही. त्यामुळेच माजी आमदार थोरातांनीही काहीसे हिंदू धर्माकडे झुकण्याची भूमिका घेतल्याचे या कार्यक्रमात दिसले. संगमनेर तालुक्यातील रामेश्वर मंदिराला आपल्या कार्यकाळात 15 कोटी रुपये दिल्याचा उल्लेख त्यांनी आवर्जून केला. शिवाय संगमनेर तालुक्यातील इतर अनेक मंदिरांचा जीर्णोद्धारही केल्याचे त्यांनी सांगितले. थोडक्यात काय तर थोरातांची भूमिका काही प्रमाणात का होईना पण हिंदुत्ववादी झाल्याचे दिसले. आगामी काळात आमदार जगताप, आमदार कर्डिलेच काय पण अगदी विरोधकही हिंदुत्ववादी भूमिकेत दिसतील अशीही शक्यता वाढली आहे. राहुरीतील तनपुरे, नेवाशातील गडाख, पाथर्डीचे ढाकणे, नगरचे कळमकर, पारनेरचे लंके, श्रीगोंद्याचे जगताप, नागवडे हेही कदाचित आगामी काळात हिंदुत्वाची कास धरतील का, हा खरा प्रश्न आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयाबाबत काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.